काय रे,
उद्या पत्रकार परिषद होते, आज पाहणी केली आपण, काय नेमकी
आता पत्रकार परिषदेला काय पाहणी करायची मला सांगा. बरं, बोला बोला, चला.
कोण कोण नेते असणार आहेत महत्वाचे महाविकास आघाडी?
महाविकास आघाडी म्हणजे काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना, शेका पक्ष, समाजवादी पार्टी, सर्व डावे पक्ष, असे आम्ही उद्या जी महाविकास आघाडी आम्ही एकत्र संयुक्त पत्रकार परिषद उद्या शिवालयामध्ये होते अकरा वाजता. महाविकास आघाडीनं असं ठरवलंय, जागा वाटपासंदर्भात पुढली दिशा, पुढली रणनीती या संदर्भात उद्या सगळी जी माहिती आहे ती जनतेसमोर द्यायची आपल्या माध्यमातून. तुमच्या मनात प्रश्न असेल, जागा वाटप झालं का, त्याशिवाय पत्रकार परिषद होणार नाही. महाविकास आघाडीमध्ये कोणतेही मतभेद नाही. या तुमच्या वृत्तपत्रातल्या किंवा मीडियातल्या बातम्या अतिरंजित आहे. आता शिवसेना, इतके पक्ष, काँग्रेस, राष्ट्रवादी, एखाद दुसऱ्या जागेवरून कार्यकर्त्यांचा आग्रह आणि हट्ट असतो. आमच्याकडे पण आहे, काँग्रेसमध्ये आहे, राष्ट्रवादीमध्ये आहे. तर प्रमुख नेत्यांनी आपल्या कार्यकर्त्यांची समजूत काढणं हा त्याच्यावरचा उपाय असतो. आम्ही तो केला. आता रामटेकच्या संदर्भात आमच्या लोकांचा आग्रह होता, कोल्हापूर संदर्भात असेल, अमरावती संदर्भात असेल, आमच्या लोकांचा कार्यकर्त्यांचा हट्ट आणि आग्रह होता, आजही आहे. पण आमच्या लोकांनी जाहीर विधानं केली नाही. त्याच्यामुळे काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसनं सुद्धा या सगळ्या आता पुढल्या काळामध्ये अत्यंत संयमाची भूमिका घ्यायचं ठरवलेलं आहे. आणि उद्या इथे माननीय शरद पवार साहेब, उद्धव ठाकरे साहेब, काँग्रेसचे नेते बाळासाहेब थोरात असतील, नाना पटोले असतील, पृथ्वीराज चव्हाण येतील, त्यानंतर घटक पक्षाचे सगळे नेते येतील, असे आम्ही आपचे नेते येतील, आप सुद्धा आमच्याबरोबर आहे आणि उद्या आपल्याशी बोलतील ते.
महाविकास आघाडीचा स्वतंत्र जाहीरनामा प्रसिद्ध होईल का?
उद्या आपण विचारायचे प्रश्न आता विचारून काय मिळवणार आहात? उद्या सगळे प्रमुख नेते येतील आणि त्यासाठीच पत्रकार परिषद आहे.
सर, कल क्या हम उम्मीद कर सकते हैं कि सारे मनमुटाव हैं, सारे मनमुटाव, सारे मतभेद दूर हो जाएंगे,
सांगलीच्या जागेवरनं तिढा जो आहे तो
राहिलेल्या
सारे मनमुटाव, सारे मतभेद?
राहिलेल्या जागा उद्या जाहीर होतील. सांगलीचा सांगलीचा वाद मिटलाय का सर?
कोण कोणताही वाद नाही.
सांगलीचा वाद मिटलाय का?
नाही, विशाल पाटील असं म्हणताय की अ, ती जागा जी आहे ती आता काँग्रेसलाच मिळणार आहे. अ, उद्या या संदर्भात जाहीर करतील असं विशाल पाटील म्हणतात.
मी निर्णयाची गुढी उभी उभारणार असं विशाल पाटील.
ठीक आहे, विशाल पाटील हे काँग्रेसचे कार्यकर्ते आहेत. प्रत्येकाची अपेक्षा अशा असते की आपण लढायला हवं, त्याच्यामुळे त्यांच्या भावनांचा आम्ही आदर करतो. पण शेवटी सांगलीमध्ये महाविकास आघाडीनं उमेदवार जाहीर केलेला आहे. आम्ही तिथे दोन दिवस प्रचारात होतो. राष्ट्रवादी काँग्रेसनं राष्ट्रवादी काँग्रेसनं सांगलीत महाविकास आघाडीचे उमेदवार चंद्रहार पाटील यांना पाठिंबा जाहीर केलेला आहे. त्याच्यामुळे आता विशाल पाटील किंवा अन्य जे काँग्रेसचे प्रमुख लोक आहेत त्यांच्याशी आम्ही चर्चा करू आणि काँग्रेसचे नेतेही चर्चा करतील.
सर, संजय निरुपम यांनी आज एक पत्रकार परिषद घेतली आणि त्यामध्ये त्यांनी थेट तुमच्यावरती आरोप केलाय, तुम्हाला अ, खिचडी चोराचे किंग असं म्हटले आहे.
करू द्या ना, हो असतील ना, म्हणू द्या ना. त्यांच्या त्यांच्या म्हणण्याला काय असा अर्थ असतो का? हे बकवास लोक आहेत, सोडून द्या.
सर, कल की, कल की जो प्रेस कॉन्फ्रेंस होगी, कौन से बड़े नेता होंगे, खासकर जो मतभेद आपके सांगली और भिवंडी को लेकर, हम उम्मीद कर सकते हैं कि पूरी तरह से दूर हो चुके होंगे?
चलिए, कोई मतभेद नहीं है. महाविकास आघाड़ी की कल जो पत्रकार परिषद है, प्रेस कॉन्फ्रेंस है, ज्वाइंट प्रेस कॉन्फ्रेंस है, वहाँ हमारे सभी प्रमुख दल रहेंगे. पवार साहब, शरद पवार जी रहेंगे, उद्धव ठाकरे जी रहेंगे, हाँ, कांग्रेस के सभी वरिष्ठ नेता बाला साहेब थोरात हो, नाना पटोले जी, पृथ्वीराज चौहान जी, सब कल मौजूद रहेंगे. और भी हमारे जो घटक दल है, मित्र पक्ष है, वो लोग रहेंगे और कल आप उनसे बातचीत कर सकते हैं. आपके मन में जो भी शंका है आप कर सकते हैं. Thank you.
काय रे,
उद्या पत्रकार परिषद होते, आज पाहणी केली आपण, काय नेमकी
आता पत्रकार परिषदेला काय पाहणी करायची मला सांगा. बरं, बोला बोला, चला.
कोण कोण नेते असणार आहेत महत्वाचे महाविकास आघाडीतले?
महाविकास आघाडीची उद्या पत्रकार
महाविकास आघाडी म्हणजे काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना, शेका पक्ष, समाजवादी पार्टी, सर्व डावे पक्ष असे आम्ही उद्या जी महाविकास आघाडी आम्ही एकत्र संयुक्त पत्रकार परिषद उद्या शिवालयामध्ये होते अकरा वाजता. महाविकास आघाडीनं असं ठरवलंय, जागा वाटपासंदर्भात पुढली दिशा, पुढली रणनीती या संदर्भात उद्या सगळी जी माहिती आहे ती जनतेसमोर द्यायची आपल्या माध्यमातून. तुमच्या मनात प्रश्न असेल, जागा वाटप झालं का? त्याशिवाय पत्रकार परिषद होणार नाही. महाविकास आघाडीमध्ये कोणतेही मतभेद नाही. या तुमच्या वृत्तपत्रातल्या किंवा मीडियातल्या बातम्या अतिरंजित आहे. आता शिवसेना, इतके पक्ष, काँग्रेस, राष्ट्रवादी एखाद दुसऱ्या जागेवरून कार्यकर्त्यांचा आग्रह आणि हट्ट असतो. आमच्याकडे पण आहे, काँग्रेसमध्ये आहेत, राष्ट्रवादीमध्ये आहे. तर प्रमुख नेत्यांनी आपल्या कार्यकर्त्यांची समजूत काढणं हा त्याच्यावरचा उपाय असतो. आम्ही तो केला. आता रामटेकच्या संदर्भात आमच्या लोकांचा आग्रह होता, कोल्हापूर संदर्भात असेल, अमरावती संदर्भात असेल, आमच्या लोकांचा कार्यकर्त्यांचा हट्ट आणि आग्रह होता, आजही आहे. पण आमच्या लोकांनी जाहीर विधानं केली नाही. त्याच्यामुळे काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसनं सुद्धा या सगळ्या आता पुढल्या काळामध्ये अत्यंत संयमाची भूमिका घ्यायचं ठरवलेलं आहे. आणि उद्या इथे माननीय शरद पवार साहेब, उद्धव ठाकरे साहेब, काँग्रेसचे नेते बाळासाहेब थोरात असतील, नाना पटोले असतील, पृथ्वीराज चव्हाण येतील, त्यानंतर घटक पक्षाचे सगळे नेते येतील, असे आम्ही आपचे नेते येतील, आप सुद्धा आमच्याबरोबर आहे आणि उद्या आपल्याशी बोलतील ते.
महाविकास आघाडीचा स्वतंत्र जाहीरनामा प्रसिद्ध होईल का?
उद्या आपण विचारायचे प्रश्न आता विचारून काय मिळवणार आहात? उद्या सगळे प्रमुख नेते येतील आणि त्यासाठीच पत्रकार परिषद आहे.
सर, कल क्या हम उम्मीद कर सकते हैं कि सारे मनमुटाव हैं, सारे मनमुटाव, सारे मतभेद दूर हो जाएंगे, सारे मनमुटाव, सारे मतभेद?
सांगलीच्या जागेवरनं तिढा जो आहे तो
सांगली.
राहिलेल्या जागा उद्या
जाहीर होती. सांगलीचा सांगलीचा वाद मिटलाय का सर?
कोण कोणताही वाद नाही.
सांगलीचा वाद मिटलाय का?
नाही, विशाल पाटील असं म्हणताय की अ, ती जागा जी आहे ती आता काँग्रेसलाच मिळणार आहे. अ, उद्या या संदर्भात जाहीर करतील असं विशाल पाटील म्हणतात.
मी निर्णयाची गुढी उभी उभारणार असं विशाल पाटील.
ठीक आहे, विशाल पाटील हे काँग्रेसचे कार्यकर्ते आहेत. प्रत्येकाची अपेक्षा अशा असते की आपण लढायला हवं, त्याच्यामुळे त्यांच्या भावनांचा आम्ही आदर करतो. पण शेवटी सांगलीमध्ये महाविकास आघाडीनं उमेदवार जाहीर केलेला आहे. आम्ही तिथे दोन दिवस प्रचारात होतो. राष्ट्रवादी काँग्रेसनं राष्ट्रवादी काँग्रेसनं सांगलीत महाविकास आघाडीचे उमेदवार चंद्रहार पाटील यांना पाठिंबा जाहीर केलेला आहे. त्याच्यामुळे आता विशाल पाटील किंवा अन्य जे काँग्रेसचे प्रमुख लोक आहेत त्यांच्याशी आम्ही चर्चा करू आणि काँग्रेसचे नेतेही चर्चा करतील.
सर, संजय निरुपम यांनी आज एक पत्रकार परिषद घेतली आणि त्यामध्ये त्यांनी थेट तुमच्यावरती आरोप केलाय, तुम्हाला अ, खिचडी चोराचे किंग असं म्हटले आहे.
करू द्या ना, हो असतील ना, म्हणू द्या ना. त्यांच्या त्यांच्या म्हणण्याला काय असा अर्थ असतो का? हे बकवास लोक आहेत, सोडून द्या.
सर, कल की, कल की जो प्रेस कॉन्फ्रेंस होगी, कौन से बड़े नेता होंगे, खासकर जो मतभेद आपके सांगली और भिवंडी को लेके, हम उम्मीद कर सकते हैं कि पूरी तरह से दूर हो चुके होंगे?
चलिए, कोई मतभेद नहीं है. महाविकास आघाड़ी की कल जो पत्रकार परिषद है, प्रेस कॉन्फ्रेंस है, जॉइंट प्रेस कॉन्फ्रेंस है, वहाँ हमारे सभी प्रमुख दल रहेंगे. पवार साहब, शरद पवार जी रहेंगे, उद्धव ठाकरे जी रहेंगे, हाँ, कांग्रेस के सभी वरिष्ठ नेता बाला साहेब थोरात हो, नाना पटोले जी, पृथ्वीराज चौहान जी, सब कल मौजूद रहेंगे. और भी हमारे जो घटक दल है, मित्र पक्ष है, वो लोग रहेंगे. और कल आप उनसे बातचीत कर सकते हैं, आपके मन में जो भी शंका है आप कर सकते हैं. Thank you.
Sir sir sir
काय रे,
सर, उद्या पत्रकार परिषद होते, आज पाहणी केली आपण, काय नेमकी
आता पत्रकार परिषदेला काय पाहणी करायची मला सांगा. बरं, बोला बोला, चला.
कोण कोण नेते असणार आहेत महत्वाचे महाविकास आघाडीतले?
महाविकास आघाडीची उद्या पत्रकार
महाविकास आघाडी म्हणजे काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना, शेका पक्ष, समाजवादी पार्टी, सर्व डावे पक्ष असे आम्ही उद्या जी महाविकास आघाडी आम्ही एकत्र संयुक्त पत्रकार परिषद उद्या शिवालयामध्ये होते अकरा वाजता. महाविकास आघाडीनं असं ठरवलं आहे, जागा वाटपासंदर्भात पुढली दिशा, पुढली रणनीती या संदर्भात उद्या सगळी जी माहिती आहे ती जनतेसमोर द्यायची आपल्या माध्यमातून. तुमच्या मनात प्रश्न असेल, जागा वाटप झालं का? त्याशिवाय पत्रकार परिषद होणार नाही. महाविकास आघाडीमध्ये कोणतेही मतभेद नाही. या तुमच्या वृत्तपत्रातल्या किंवा मीडियातल्या बातम्या अतिरंजित आहे.